कोल्हापुरातील प्रादेशिक परिवहन कार्यालयातील वाहन पासिंग प्रणालीतील त्रुटी आणि वाढीव टॅक्स विरोधात शिवसेना ठाकरे गट वाहतूक सेनेतर्फे आज आरटीओला निवेदन देण्यात आलं. मागणीचं निवेदन सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गणेश डगळे यांना देण्यात आलं. कोल्हापूर आरटीओतील वाहन पासिंग प्रणालीतील त्रुटी आणि वाढीव टॅक्स विरोधात शिवसेना ठाकरे गट वाहतूक सेनेनं आज अधिकारी गणेश डगळे यांना निवेदन दिलं. यावेळी पासिंग ट्रॅकची दुरवस्था, गाड्यांना विनाकारण फेल करणं, त्याच गाड्या एजंटमार्फत आल्यास लगेच पास करणं असे अनेक आरोप करण्यात आले. बीओटी तत्वावर खाजगी पासिंग सुरू करण्याच्या निर्णयासह 3500 रुपये असलेली फिटनेस फी 2 वर्षांपूर्वी 13,500 रुपये करण्यात आली होती. परंतु 15 नोव्हेंबर 2025 पासून हीच फी अचानक 28,000 रुपयांपर्यंत वाढवल्याचा मुद्दाही संघटनेनं मांडला आहे. इतर राज्यात कोणतीही वाढ नसताना फक्त महाराष्ट्रातच वाहनधारकांची लूट सुरू असल्याचा आरोप करत अन्यायकारक शुल्क तत्काळ बंद करावं आणि दोषींवर कारवाई करावी अशी मागणी वाहतूक सेनेनं केली आहे. मागणीचं निवेदन सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गणेश डगळे यांना देण्यात आलं. यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख अस्लम सय्यद, जिल्हाध्यक्ष दिनेश परमार, संदीप पाटील, दत्ता फराकटे, अरुण पाटील, सुभाष आडावकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.